हाय, हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, sonsandhya'j kichanमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रिस्पी दही भेंडी. आज आपण बघणार आहोत क्रिस्पी दही भेंडी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. तर मग फ्रेंड्स, क्रिस्पी दही भेंडीसाठी लागणारं साहित्य: मोहरी, जिरे, थोडा हिंग, हळद, लाल तिखट, धणा पावडर, काळा मसाला, छान असा लसूण वाटून घेतलेला खलबत्त्यात, तेल, मीठ, दही. हे 2 ते 3 चमचे दही आपल्याला वापरायचं याच्यात. बारीक चिरून घेतलेला कांदा, वाफवलेला थोडा बटाटा, उभी भेंडी पेर एवढी, अशी छोटी छोटी पेर एवढी उभी भेंडी चिरून घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर बेसन पीठ. तर आपण बघूया क्रिस्पी भेंडी. फ्रेंड्स, क्रिस्पी दही भेंडीसाठी सर्वप्रथम आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे. गॅस फुल आचेवर आपण केलेला आहे. त्यात आपण टाकूया तेल, एक पळी तेल, एक पळी तेल टाकायचे. ते तेल छान असं गरम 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 होऊ द्यायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यात आपण थोडं टाकणार आहोत मोहरी, जिरं, जिरं मोहरी. ते छान असं तडतडू देणार आहोत. ते तडतडलं की त्यात आपण घालणार आहोत हा खलबत्त्यात कुटलेला लसूण. त्याला पण छान गुलाबी होऊ द्यायचंय. आता गॅस हा थोडा मंद आचेवर करायचा आहे, कारण तेल पण तापून गेलेलं आहे. आता लसूण हा छान असा गुलाबीसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत हा बारीक चिरलेला कांदा. कांदा पण छान असा गुलाबी होऊ द्यायचा आहे. छान छान गुलाबीसर होईपर्यंत तो छान असा कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. त्याचा पूर्ण पाण्याचा अंश गेला पाहिजे कांद्याचा. छान परतून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. कांदा आणि लसणाचा छान छान असा सुवासिक वास देखील येतोय, सुगंध येत आहे.
याला छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यावे. जो अंश आहे त्यातील तो पण पूर्णपणे आपल्याला परतून परतून कोरडा करायचा आहे. त्यासाठी आपण गॅस मोठा करू. पुन्हा आपण याला दह्याला आणि कांद्याला पुन्हा परतत राहू छान आणि त्याला असं क्रिस्पी करूया. पूर्ण कांद्यामध्ये त्या दह्याचा अंश उतरला पाहिजे. दह्याची चव त्याला छान अशी आली पाहिजे. आपण अजून त्याच्यात थोडं दही ॲड करूया. पूर्ण पाण्याचा अंश त्याचा कमी होतोय. किती छान सुगंध येतोय. तर मग फ्रेंड्स बघू शकता किती छान असा पुन्हा तो कांदा क्रिस्पी असा झालेला आहे. सगळं दह्याचं पाणी, दह्याचा अंश त्याचं पाणी मिक्स होऊन गेलेलं आहे आणि क्रिस्पी असं ते झालेलं आहे. तेल देखील छान सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात टाकूया थोडासा हिंग, एक चमचा टाकूया त्याच्यात तिखट, थोडी हळद, एक चमचा धणा पावडर, थोडासा sonsandhya'j kichanचा सिक्रेट मसाला. आता हे पण आपण छान असं परतून घेऊया. छान असं एकजीव करून घेऊया. छान असं परतून घेतलेलं आहे. त्यात मी एक जिन्नस अजून वाढवलेला आहे, ते आहे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट पण त्यात टाकून घ्यायचंय. छान असं क्रिस्पी सर हे सारण तयार झालेलं आहे. बघा सगळं कोरडं झालंय की नाही, छान असा सुगंध पण येतोय. त्यात आपण टाकणार आहोत डाळीचं पीठ क्रंची पण येण्यासाठी. याला पण छान असं कोरडं करून घेतलंय आपण. छान पीठ असं एकजीव झाल्यानंतर त्यात टाकणार आहोत आपण भेंडी. ही चिरलेली भेंडी त्यात टाकणार आहोत.
सगळी भेंडी आपण त्याच्यात टाकून दिली. त्यात टाकणार आहोत आपण बटाटा वाफवलेला थोडासा. आपल्या आवडीनुसार असतं बटाटा घालायचा किंवा नाही घालायचा. आता टाकणार आहोत त्यात चवीनुसार मीठ. वा, किती छान. चवीनुसार मीठ टाकायचंय आणि हे छान असं परतून घ्यायचंय. छान परतत परतत एकजीव करायचं आहे. ते सगळं मिश्रण त्या भेंडीला लागलं पाहिजे. तर मग फ्रेंड्स, भेंडीला छान असं त्या क्रिस्पी मसाल्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेलं आहे. आता या भेंडीला आपण छान 5 ते 10 मिनटं वाफ भरू देऊया. त्यावर ठेवूया आपण झाकण. तर मग फ्रेंड्स, आपण 10 मिनटासाठी भेंडीवर झाकण ठेवलेलं होतं. वाव, हे बघा फ्रेंड्स, आपण दही टाकल्यामुळे त्या भेंडीचा कलर बदलला का वाफ होईपर्यंत? नाही ना. एखादी आंबट पदार्थ जर आंबट लिंबू किंवा दही असं भेंडीत थोडंसं अर्धा चमचा जरी टाकलं तरी भेंडीचा रंग हा बदलत नसतो आणि छान अशी ती क्रिस्पी भेंडी आपली होऊन तयार आहे. तर मग फ्रेंड्स, आपण हे सर्विस प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया क्रिस्पी दही भेंडी. तर मग फ्रेंड्स, आपण बघू शकता sonsandhya'j kitchenची क्रिस्पी दही भेंडी तयार. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद.